श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामींच्या कृपेने माझ्या रेसिपीज तुम्हाला सर्वांना बऱ्यापैकी आवडत आहे आणि बऱ्यापैकी बऱ्याच जणांपर्यंत पोहोचतही आहे. आणि तुम्हीसुद्धा शेअर करत चला, जेणेकरून मला नवीन मैत्रिणी अजून मिळतील आणि माझ्या रेसिपीज या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आज आपण आजच्या रेसिपीमध्ये आपण कढी आणि funke करणार आहोत, तेही चिवळीच्या भाजीचे funke करणार आहोत. उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यामध्ये चिवळीची भाजी ही बाजारात बऱ्यापैकी येत असते, मग आपण त्या भाजीचेच funke आज करणार आहोत. त्यासोबत आपण कढीसुद्धा करणार आहोत. तर आता आधी खानदेशी तडक्यामध्ये हर्षा चौधरी तुमचे खूप खूप स्वागत करते. takachi kadhi म्हटली म्हणजे सर्वांच्या तोंडाला पाणी सुटण्याची ही रेसिपी आहे. रोजच्या जेवणामध्ये सुद्धा कढी असली तर रोजचं जेवण देखील आपलं भरपेट होत असतं. रोजच्या जेवणासोबत कढी खाल्ली तर काही हरकत नाही, आपल्याला काही त्रास होत नाही. फक्त आपण आंबट takachi kadhi खायची नाही. हे बघा, मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, कढीसाठी आपण साहित्य काढलेलं आहे. शेजपूल, मिरे, लवंग, शेंगदाणे, डाळीचे पीठ, मीठ, कोथिंबीर आणि धनापूड. त्याचप्रकारे आपल्याला कढीपत्तासुद्धा लागणार आहे, मिरची आणि लसूण आणि अद्रक. लसूण अद्रकशिवाय कढी ही पूर्ण होत नाही. लसणाचा एक कांदा घ्यायचा आणि एक इंच आपण अद्रक घ्यायचे. तीन मिरच्या घेतलेल्या आहे मी. तर आपण लसूण, अद्रक आणि शेंगदाणे आणि दोन लवंग, दोन मिरे आणि धनापूड हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. याची पेस्ट आपण करून घ्यायची, जेणेकरून मिक्स कढीमध्ये ती व्यवस्थित मिक्स होते आणि कढीची कढीला अजूनच च कढी ही अजूनच आपली चविष्ट बनत असते. बघा, या प्रकारे मी शेंगदाणे, लवंग, धनापूड, अद्रक आणि लसूण, लसणाच्या काही चार ते पाच पाकळ्या आपण राहू द्यायच्या फोडणीसाठी. त्यानंतर एक मिरची आणि कढीपत्ता या प्रकारे आपण सर्व जिन्नस हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. बारीक वाटायचं, जाडसर ठेवायचं नाही. जाडसर असलं तर ते कढीमध्ये मेळ धरत नाही. आपण बारीक वाटायचं. यातच आपण डाळीचे पीठसुद्धा मिक्स करून घ्यायचे, मिक्सरमध्येच मिक्स करून घ्यायचे ते. तर आपण हे पूर्ण वाटण झाल्यानंतर हे आपण ताकामध्ये टाकून घेणार आहोत. हे आपण ताक घेतलेल्या ताकात आपण हे मिक्स करून घ्यायचं. डाळीचे पीठ आपण या प्रकारे घालू शकतो, पण डाळीच्या पिठाच्या गाठी होत असतात, आपल्याला मोडायला वेळ लागत असतो. मिक्सरमध्ये आपण यातच हे डाळीचं पीठसुद्धा फिरवून घ्यायचं, जेणेकरून ते कढीमध्ये लवकरात लवकर मिक्स होत असतं. कढीचं साहित्य बघा, आता आपण फोडणीसाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे मी मगाशी तुम्हाला दाखवलेच होते. मी लसूण खोडून घेतलेला आहे, दोन मिरे आणि दोन लवंग, कढीपत्ता, मिरच्या कापून घेतलेल्या आहे, जिरं मोहरी आणि शेजफूल. जिरं मोहरी आपल्याला फोडणीसाठी लागतच असतं. तर आपण कढीला फोडणी देऊया. कढी आपण ही पितळाच्या पातेल्यामध्ये करायला घ्यायची. जर्मनच्या पातेल्यामध्ये ही कदाच कदापि करायची नाही. आपण ही पितळाच्या पातेल्यामध्येच कढी करायला घ्यायची. यात आपण तूप घाला किंवा तेल घाला, काही चालेल. मी थोडं हे तूप घातलेलं आहे, गावरानी तूप. तुपाची कढी ही अप्रतिम बनत असते. या प्रकारे मी तूप छान कडकडीत तापल्यानंतर आपण यात लसणाची फोडणी घालणार आहोत. तेलाची केली तरी काही हरकत नाही, तेलाची सुद्धा कढी ही चांगली बनत असते, पण तुपाची ही कढी आपण केली तर अजूनच चविष्ट बनत असते. या प्रकारे बघा मी लसूण आणि मिरे लवंग घातलेला आहे. त्यानंतर जिरं मोहरीची फोडणी घातलेली आहे. मिरच्यासुद्धा चेसफूलसुद्धा त्यात मी घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. कढीची फोडणी ही कडकडीत व्हायला हवी, तेव्हाच कढीला आपण अप्रतिम अशी चव येत असते. म्हणून आपण कढीची फोडणी छान आपण फ्राय करून घ्यायची आणि कडकडीत तुपामध्ये किंवा तेलामध्येच आपण हे जिन्नस घालायचं, जेणेकरून ते कडकडीत तयार होत असते फोडणी. बघा या प्रकारे मस्त मिरच्यासुद्धा कडकडीत झालेल्या आहेत आणि लसूण अद्रक लसूण आणि कढीपत्ता देखील व्यवस्थितरित्या फ्राय झालेला आहे. हे व्यवस्थित पूर्ण फ्राय झाल्यानंतर आपण यात ताक टाकायला घेऊया. रोजच्या जेवणामध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे रोजच्या जेवणामध्ये सुद्धा कढी ही रे कढीची रेसिपी कढी तुम्ही करा, सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. हे बघा यात आता मी सर्व ताक टाकून घेतलेलं आहे आणि पाणी आपण पुरेसं यात टाकायचं, जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही, जास्त घट पातळ आपल्याला कढी बनवायची नाही, मीडियम ठेवायची. बघा या प्रकारे मस्त कढीचा रंग देखील मस्त पांढरा शुभ्र दिसतो आहे. तुम्हाला हळद आवडत असेल तुम्ही हळद घालू शकता, पण उन्हाळ्यामध्ये करायची असली तर आपण हळद घालायची आवश्यकता नाही. आणि जर तुम्ही हिवाळ्यात बनवली, पावसाळ्यामध्ये बनवली तर तुम्ही हळद नक्की घाला. त्यात मीठ मी चवीनुसार घातलेलं आहे. आता आपण एक उकळी येईल तोपर्यंत चमचा बाहेर काढायचा नाही, कढी ही फोडायची नाही तोपर्यंत चमचा हात राहू द्यायचा आणि कढी ही वर येऊ द्यायची. बघा या प्रकारे वर आलेली आहे तेव्हाच मी चमचा बाहेर काढलेला आहे. तर आपली कढी ही पूर्णपणे तयार झालेली आहे. आता यात आपण वरच्या बाजूने कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून झाकून ठेवायचं. या प्रकारे कढी आपली ही पूर्णपणे तयार झालेली आहे. चविष्ट आणि मस्त कढी आपली तयार. तर आपण फुनक्यांकडे वळूया. बघा मी चिवईची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुण्याची पद्धतही आपण अशी करायची की हिच्यामध्ये माती असते बऱ्यापैकी, म्हणून आपण एका पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये हिला भिजत घालायची, जेणेकरून मातीही खाली बसते आणि भाजी वरच्यावर स्वच्छ होते. त्यानंतर आपण निवडून स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायची आधीच. हे बघा मी तुरीची डाळ ही रात्री भिजत घातलेली होती, पूर्ण बारा तास झालेले आहे. डाळ देखील मस्त भिजून तयार झालेली आहे. आता आपण वाटायला घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि नितरत ठेवायची.
फुनक्यासाठी लागणारे साहित्य बघा, मी धनापूड घेतलेली आहे, मिरची, लसूण, अद्रक आणि चार ते पाच मी कांदे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. याकरता सर्वात आधी आपण डाळ वाटून घ्यायचे. सर्व जिन्नस आपण आधी चटणी वाटून घेणार आहोत. बघा, मी पूर्ण जिन्नस वाटून घेतले, डाळसुद्धा वाटून झालेली आहे. कांदा या प्रकारे आपण कापून घ्यायचा आणि भाजीसुद्धा मी कापून घेतलेली आहे, कारण त्यात थोड्या जाड जाड काळ्या असतात, त्या आपण थोड्या बारीक कापून घ्यायच्या. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर थोडीशी आपण यात हळद घालायची. हळद घातल्यानंतर कोथिंबीर जी कापलेली आहे ती कोथिंबीरसुद्धा आपण यात ॲड करायची. पूर्ण जिन्नस टाकून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही वरच्या साईडने थोडं जाडसर तिखट टाकलं तरी काही हरकत नाही. तिखट खाणाऱ्यांसाठी तुम्ही टाकू शकता किंवा मिरच्या तुम्ही जास्त प्रमाणात घ्यायच्या. funke थोडे तिखट असले तरच चविष्ट लागत असतात. बघा, आपले छान असे मिक्स झालेलं आहे. आपण दहा मिनिटांकरता हे झाकून ठेवायचं, मगच funke करायला घ्यायचे, जेणेकरून मीठ त्यात व्यवस्थित मिक्स होत असतं. हे बघा, या प्रकारे मी आता चाळणी ठेवलेली आहे आणि त्यात खाली पाणी टाकलेलं आहे. पाणी शिजायला लागले की आपण यात funke ठेवायचे. funke तुम्हाला हव्या तशा आकाराचे तुम्ही ठेवू शकतात. मी खाली थोडं तेल लावून घेतलेलं आहे, कारण ते funke चिटकायला नको म्हणून आपण खाली बऱ्यापैकी तेल लावून घ्यायचं. तसं तुम्हाला आवडेल तशा आकाराचे तुम्ही funke यात ठेवू शकता. हे बघा, या प्रकारे मी ओव्हल शेप शेपमध्ये हे funke ठेवलेले आहेत सर्व. फुनक्यांची रेसिपी ही या प्रकारेच असते किंवा फुनक्यांचा आकार या प्रकारेच असतो. funke या प्रकारेच ठेवत असतात किंवा करत असतात, तेव्हाच आपल्याला वाटतात की आपण funke खातो म्हणून. याच प्रकारे तुम्ही भा चिवईची भाजी नसेल तर तुम्ही कांद्याचे सुद्धा funke करू शकता. जास्त प्रमाणात कांदा घालायचा, त्यामुळे funke देखील फार छान मऊसूत बनत असतात. एखाद्या वेळेस रोजच्या जेवणाचं भाजी पोळी खाऊन किंवा भाकरी खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो, ते एखाद्या दिवशी आपण ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतो आणि सर्वांना आवडणारी आहे. कढी असते, यासोबत तुम्ही गोड पुऱ्यासुद्धा करू शकता वाफवलेल्या, त्यासुद्धा छान अप्रतिम बनत असतात. funke शिजण्यासाठी दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं हे लागतच असतात. funke शिजले की नाही हे बघण्यासाठी आपण त्यात चमचा टाकून बघायचा. या प्रकारे funke छान प्रकारे वाफवून तयार झालेले आहेत. बघा, या प्रकारे फुनक्यांची डिश पूर्णपणे तयार झालेली आहे. कढी आणि funke हे आपले खाण्यायोग्य झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी फुनक्यांची रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया मैत्रिणींनो अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या रेसिपी बघत असतात, माझ्या रेसिपींना लाईक करत असतात, प्लीज आणि शेअरसुद्धा करत चला, जेणेकरून मला नवीन मैत्रिणींचा सहवास मिळेल आणि माझ्या रेसिपीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील.